नमस्कार मंडळी, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. मी संतोष देठे. उन्हाळा असल्यामुळे पाणी टंचाईची समस्या जाणवत आहे. तशाच काही काही ठिकाणी घटना घडत आहेत. त्या घटनेबद्दल बोलताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या व प्रवक्त्या जयश्रीताई शेळके बोलत आहेत.
यवतमाळ जिल्ह्यातील आर्णीमधील काठोडा गावच्या एका बारा वर्षाच्या चिमुरडीला पाण्यासाठी स्वतःचा जीव गमवावा लागला. खरं म्हणजे सगळ्यांसाठी ही लाजीरवाणी बाब आहे. आज राज्यामध्ये पोकळ विकासाच्या गप्पा सुरू आहेत. कुठे कुरघोडीचं राजकारण चाललंय, कुठे कुठे मानापमानाचं नाट्य रंगतंय, तर काही ठिकाणी पालकमंत्री पदाचे वाद सुरू आहेत. या सगळ्यांमध्ये या राज्यातल्या राज्यकर्त्यांचं इथल्या जनतेच्या मूलभूत प्रश्नाकडेही लक्ष नाही. राज्याचं दुर्दैव आहे की तुम्ही राज्यातील जनतेला साधं पिण्याचं पाणीही आज उपलब्ध करून देऊ शकत नाहीये. आज राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाणी टंचाई आहे. राज्यातली हजारो गावं ही टँकरग्रस्त आहे आणि असं असताना त्याकडे राज्यकर्त्यांचं जराही लक्ष नाही. शर्मेची बाब आहे की तुम्ही तुमच्या राजकीय स्वार्थापोटी राज्यातल्या जनतेच्या मूलभूत प्रश्नांकडे डोळेझाक करताय. आज इथले जलाशय जसे कोरडे झाले तशी इथल्या राज्यकर्त्यांची मनही कोरडी आणि निगरगट्ट झालेली आहे आणि ही अतिशय शर्मेची बाब आहे.